जय हिंद, जय महाराष्ट्र. बघा, आता आम्ही जरांगे पाटलांच्या उपोषणास्थळी गावात आता आलेलो आहे. पहा आता
रुमाल पडला होता.
हे बघा, इथं पाटील उपोषणाला बसले बघा. हे बघा इथं, हे बघा, हे उपोषण स्थळ आहे बघा इथं. आणि इथं उपोषणाला बसले बघा. तर काही ते भेटणार नाही संध्याकाळी जर भेटले तर. हे तालुका अंबड, जिल्हा जालना आहे बघा. हे
दुकानात आहे का?
अंबड तालुका आहे.
कोण आहे दुकानात? बरं का? हा, आणि
हे पहा, हे पहा इथं अण्णा उपोषणाला बसले पहा जरांगे पाटील साहेब. हे पहा, इथं आम्ही साडे अकरा वाजता इथं पोचलो पहा. ते सगळी नेते मंडळी आहेत. हे पहा, इथं अण्णा उपोषणाला बसलेत पहा. आज त्यांचा चौथा दिवस आहे पहा. हा तालुका अंबड, जिल्हा जालना येतो बघा.
ते आता विश्रांतीमध्ये झोपलेले आहेत. नंतर संध्याकाळी त्यांच्या संग आम्ही चर्चा करणार आहे. हे बघा, हे आमचे आनंद वडाव महाराज आलेले. हे पहा, इथं आम्ही आज अंतरवाली सराटी इथं पाटलांच्या दर्शनासाठी आलेलो आहे. पाहता आता इथं पुढारी न्यूजची मुलाखत चालू आहे. पहा इथं आता आणि हे आमचे जोडीदार चेअरमन आढाव उमरे संपूर्ण आज आम्ही बरोबर इथं आम्ही दादांची भेट घेण्यासाठी आलेलो आहे. पहा, हे संपूर्ण सगळे कार्यकर्ते पहा इथं. हा, आज आम्ही इथं थांबणार आहे आणि अण्णांसंग चर्चा थोडी रात्री करणार आहे. तर आता सकाळी ते आता आराम करताय. आता इथं सर्व चालू आहे पहा सर्व हे सगळे कार्यकर्ते मंडळी.
आहे. आजचा आमरण उपोषणाचा चौथा दिवस आहे आणि सलग चार दिवस झाले जरांगे पाटलांच्या पोटात अन्नाचा एक कण नाहीये, पाण्याचा एक थेंबही नाहीये. त्यामुळे जरांगे पाटलांची प्रकृती आता खालावलेली आहे. काल आपण पाहिलं तर काल जरांगे पाटलांनी पत्रकार परिषद देखील घेतली होती आणि यांनी जरांगे पाटलांनी पत्रकारांच्या प्रश्नांना देखील उत्तरं दिली होती. मात्र आज जरांगे पाटील हे व्यासपीठावरच पडून आहेत, झोपून आहेत, त्यांना बसता येत नाहीये. जे मराठा आंदोलक आहे, मराठा कार्यकर्ते आहेत, ते जरांगे पाटलांना हात धरून उठून बसवताना आपण पाहिलेलं आहे. तर जरांगे पाटलांची प्रकृती आता खालावण्यास सुरुवात झालेली आहे. जरांगे पाटलांनी आज माध्यमांशी देखील बोललेलं नाहीये. सोबतच त्यांनी आज पुन्हा एकदा म्हणजे चौथ्या दिवशी सलग त्यांनी आरोग्य तपासणी नाकारलेली आहे. इथे मराठा आंदोलक, मराठा भगिनी आलेले आहेत पंचक्रोशीतून, त्या देखील जरांगे पाटलांना मागणी करतायत, विनवणी करतायत की तुम्ही पाणी प्यावं, किमान उपचार तरी घ्यावेत. मात्र जरांगे पाटील यांना नकार देत आहेत आणि ते आपल्या आमरण उपोषणावर ठाम आहेत. जोपर्यंत कायद्याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत माझे आमरण उपोषण मी मागे घेणार नाही, असं मनोज जरांगे पाटील म्हणतायत. यामिनी.
गौरव, तुम्ही असं सोबत राहा. खरं तर अनेक वेळा उपोषण करून जरांगेंच्या शरीरावरती नेमका काय परिणाम झालाय आणि त्यांचं शरीर कमजोर झालंय याबद्दल ते वाशीमध्ये आले होते. त्यावेळेला पुढारी न्यूजने ओपन फोरम हा कार्यक्रम त्यांच्यासोबत केला होता आणि याच कार्यक्रमामध्ये त्यांनी आपल्या तब्येतीविषयी बोलून सुद्धा दाखवलं होतं. आपल्या फोन सुद्धा त्यांनी नेमकं काय म्हणाले होते.
हे पहा, आता हे पुढारीचं लाईव्ह प्रेक्षेपण चालू आहे पहा, ते आपण थोडं घेऊया. हे पहा, आता सध्या लाईव्ह प्रेक्षेपण पुढारीचं चालू आहे वार्ताहरांचं, तर ते आपण आता घेतलं आहे. तर बघा, हे भरपूर अशी कार्यकर्ते, महिला भगिनी संपूर्ण इथं आज बघा उपस्थित आहेत. रोज इथं संपूर्ण इथं असं दिवसभर असा हा कार्यक्रम चालतो बा इथं, आणि असे उ- उत्कृष्ट असा प्रतिसाद वार्तांना देत आहे. असं बघा, हे संपूर्ण कार्यकर्ते हे रात्रंदिवस इथं संपूर्ण हजर आहेत पहा. हे बघा, आता हे महाराष्ट्र न्यूजचे चॅनल आहेत, त्यांनी जरांगे साहेबाबद्दल त्यांनी थोडी आमची मुलाखत घेतली, आम्ही त्यांना दिली.
कारण आज आमच्या हक्कासाठी ते स्वतःच्या लढत आहेत याची जाणीव प्रत्येक मराठ्याला आहे.
तर बघा, त्यांची आता हे मुलाखत लाईव्ह चालू आहे पहा.
ती कायमस्वरूपी आम्ही जाणीव ठेवणार आहोत. आज आम्ही धाराशिव जिल्हा तुळजापूर तालुक्यातून आलेलो आहोत. तर जवळपास आम्ही चारशे सॉरी अडीचशे किलोमीटर रनिंग करून आलेलो आहोत फक्त पाठिंबा देण्यासाठी पाटलांना.
अ, जरांगे पाटील, जसं की आपण बघितलं, जरांगे पाटलांची जी भूमिका आहे ती त्यांच्या भूमिकेवरती ठाम आहे, परंतु सरकारकडनं कोणी लोक असे किंवा त्यांचं शिष्टमंडळ वगैरे सर त्यांना भेटायला आलं किंवा फोनवरती अशी काही बातचीत चर्चा वगैरे झाली तर तुम्हाला असं काही माहीत आहे?
नाही नाही, तशी काहीच कल्पना नाही. जरी काय झालं असेल तरी फक्त मोबाईलवरती झाली असेल चर्चा, तेही आम्हाला अपेक्षित नाही, कारण आम्ही सन्मान्य पाटलांच्या टीममधील नाही. आम्ही जवळपास
सदर सरकारला तुम्ही काय आवाहन कराल? एकंदरीत हे दृश्य बघून तुम्हाला काय वाटतं, सरकारने यावरती काय केलं?
सरकारला सरकारला आमचं एवढंच आ- आव्हान आहे, आज पाटलाची तब्येत खालावत चाललेली आहे, हे त्यांची तिसरी वेळेस उपोषणाला बसायची वेळ आलेली आहे त्यांच्यावरती. आणि जर चुकून जरी सन्मान्य पाटलाच्या तब्येतीला काय झालं दिलेलं आहे नवी मुंबई वाशी येथे की आम्ही किंवा आम्ही तुम्हाला सरसकट आरक्षण देऊ म्हणून सगळे सोयऱ्याचा शहर आम्ही पार करू म्हणून, त्याचं कुठलंही जर आश्वासन आज तात्काळ आता पंधरा तारखेला अधिवेशन बोलवून हे आमच्या कायमस्वरूपी प्रश्न मार्गी लावा मराठा समाजाचे, अन्यथा आम्ही एकही पुढारी त्यांच्या घराच्या बाहेर सुद्धा आम्ही येऊ देणार नाही कुठल्याही पुढाऱ्याला. तरी मात्र आम्ही एक मराठा लाख मराठा त्याप्रमाणे आज संपूर्ण मराठा मराठा एकच आहे याची पुन्हा एकदा आम्ही ग्वाही देतो.
हे पहा आमचे ड्युटे चेअरमन आता हे
तर आम्ही चौथा दिवस उपोषणाला, त्यांनी काही पाणी पिलेलं नाही आणि दोनदा तालुक्यातून आलेले. काय काय झोपी गेले का?
वार्ताहरला
की जर पाच महिन्यात तीन वेळा जर उपोषण करावं लागत असेल त्यांना तरी मान्य होत नाही, म्हणजे सरकार काय करतं?
माहिती देत आहेत.
येईल मतच मागा येतं का टायमाला? पण त्या टायमाला त्यांना कळन मतांची काय किंमत होती सर, ही मराठा समाज काय या त्या टायमाला त्यांना त्याची किंमत कळन मराठ्यांची.
मित्र हो, कुठेतरी हे असं आहे उशीर मला.
हे पहा आता हे बरेचसे आता न्यूज चॅनलवाले संपूर्ण माहिती चाललेली आहे. पहा हे पहा पाटील यांचं
चाललेले आहे.
झोपलेले ते काय आतापर्यंत उठले नाही.
लगेच शिष्टमंडळ त्यांच्या भेटीसाठी पाठवावं आणि त्यांना त्या ठिकाणी आश्वासन.